आम्ही सांगणार शिक्षण क्षेत्रातील घडामोडींसोबतच पीक पाण्याचा हाल हवाल.
फक्त पुढाऱ्यांचेच आरोप प्रत्यारोप नाही, तर त्यामागचं कारण आणि राजकारण देखील.
आणि केवळ बातम्याच नाही तर मुलाखती, विश्लेषणे, चालू घडामोडी आणि बरंच काही.
आम्ही फक्त बातम्याच नाही तर देणार नवा दृष्टिकोन.
सोशल मीडियावर गेल्या काही दिवसापासून नवीन नवीन ट्रेंड सुरू आहेत. या ट्रेंडच्या मागे तुम्ही देखील तर नाही लागले ना? जर हे ट्रेंड तुम्ही फॉलो करत असाल तर आत्ताच सावध व्हा, कारण हा ट्रेंड तुमच्यासाठी घातक ठरू शकतो. ते कसं, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. नमस्कार, मी पूजा at post मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. तर सध्या सोशल मीडियावर दोन नवे ट्रेंड्स वेगाने लोकप्रिय होत आहे, गुगल nano banana व विंटेज साडी A I edits. आपल्या साध्या सेल्फीला थ्री डी कार्टून सारखा लुक देणारं nano banana trends आणि जुन्या काळातील पारंपरिक साडी सिनेमांची पार्श्वभूमीसह दिलेला विंटेज साडी लुक देतोय. त्यामुळं अनेक महिला या ट्रेंडच्या वापरात गुंतल्या आहेत. या ट्रेंडमध्ये तुम्ही तुमच्या कोणत्याही फोटोला जुन्या काळातील पारंपरिक साडीमध्ये रूपांतरित करू शकतात. त्यामुळं वापरकर्त्याचे फोटो नवे भासतात. पण या ट्रेंडला घेऊन आता मात्र लोकांमध्ये भीती निर्माण होऊ लागली आहे, कारण या ट्रेंडमुळं प्रायव्हसी व डेटा सुरक्षेबाबत चिंता व्यक्त होत आहे. एक घटना आंध्र प्रदेशातून समोर आली आहे, ज्यात nano banana ट्रेंड्सच्या नावाखाली एका व्यक्तीची सत्तर हजार रुपयाची ऑनलाईन फसवणूक झाली. त्यामध्ये परत एक घटना समोर आली आहे आणि हे एक चिंतेचं कारण दिसून येत आहे. एका इंस्टाग्राम युजरनं सांगितलं की तिला सर्वात मोठा धक्का बसला जेव्हा A I generate केलेल्या प्रतिमेत तिच्या शरीरावर एक तीळ होता, जो तिने प्रॉम्प्टमध्ये उल्लेख केला नव्हता. जेमिनीला कसे कळले की तिच्या शरीरावर या भागात तीळ आहे आणि gemeni हा तीळ पाहू शकतो? हे खूप भयानक आहे. हे कसे घडले याचा अंदाज तिलाही नव्हता. या घटनेनंतर तिने तिच्या फॉलोअर्सना A I प्लॅटफॉर्मवर फोटो अपलोड करताना काळजी घेण्याचे आवाहन देखील केले. बरं, आता आपल्या माहितीचा गैरवापर नेमका होतो तरी कसा, हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. तर तज्ज्ञांच्या मते कोणतेही ॲप किंवा वेबसाईट वापरताना फोटो अपलोड केल्यास त्यात लोकेशन, डिव्हाइसचे नाव, वेळ यांसारखी माहिती कंपन्यांकडे जाऊ शकते. अधिकृत ॲप्स काही प्रमाणात सुरक्षित असले तरीही बनावट ॲप्स किंवा वेबसाईट वापरल्यास माहितीचा गैरवापर होऊ शकतो. यामध्ये आपण आपले फोटो कसे सुरक्षित ठेवू शकतो याबाबत जाणून घेऊया. वैयक्तिक फोटो, कुटुंबियांची खाजगी चित्रे किंवा मुलांची फोटो अपलोड करू नका. दुसरं, फोटो अपलोड करण्यापूर्वी त्यातील लोकेशन, वेळ आधी माहिती डिलीट करणे अजिबात विसरू नका. तिसरं म्हणजे पोस्ट करताना प्रायव्हसी सेटिंग तपासून निवडक लोकांनाच पाहता येईल याची खात्री घ्या. चौथं, प्लॅटफॉर्म तुमचे फोटो ट्रेंडिंग डेटासाठी वापरणार नाहीत याच्या अटीशर्ती वाचा व नीट समजून घ्या.
आणि पाचवं म्हणजे जर तुमचा फोटो सार्वजनिक झाला तर कोणीही डाउनलोड करू शकतो याची काळजी घ्यावी. या सर्व गोष्टीचा विचार करूनच फोटो अपलोड करा. यामध्ये आपल्याला असं समजून येतं की आपण ए आय ला दिलेले फोटो एडिट्स केल्यानंतर आपल्यासोबत काय प्रकार घडू शकतं व ते आपल्याला किती घातक होऊ शकतं. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.